मित्रांनो, तर हे बच्चे आहेत, यांचा सौदा झालेला आहे. बाबा आपल्यापाशी दुसऱ्यांदा आलेले आहेत आणि बाबांना जे सांगितलं की मला असे कलरमध्ये क्वालिटी पाहिजे, तर त्यांना आपण कलरमध्येच क्वालिटी दिली. मित्रांनो, सगळे बच्चे एकदम क्वालिटीचे जंड बच्चे दिलेले आहेत. सगळ्यात अगोदर बाबा क्वालिटी कशी वाटली ते सांगा.
एकदम चांगली क्वालिटी, चांगली चांगली.
चांगली वाटली. किती आले तुम्ही आपल्यापाशी?
दुसऱ्यांदा आलो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आले. पहिले किती घेऊन गेले ते?
पहिले अठरा नेले, आत्ता ते अकरा बोकडे आहेत आणि तीन चार पाटी आहेत.
अठरा नेले. आता किती नेले? चार पाठी आहेत ना अकरा बोकड आहेत. टोटल पंधराचं माप आहे.
पंधराचं माप.
काय भावान घेतलं? जो घेतला तोच सांगा.
मी साडेसहा हजार रुपये.
साडेसहा हजाराने.
हो हो,
मित्रांनो, साडेसहा हजाराने बच्चे घेतलेले. याच्यात बघा, हा एक मोठा आहे, इथून मोठा, तर तिकडे छोटा पण आहे. हे बघा पाठी त्याच्यामध्ये. बाकी बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही एकदा. बच्चे एकदम जेंड आहेत, भुके बच्चे तरी बच्चांची क्वालिटी बघा. मित्रांनो, हे दुसऱ्यांदा येतं याचा अर्थ तुम्ही ओळखून घ्या की आपल्यापाशी जे काम एकदम जेन्युइन काम आहे, कुठल्याही प्रकारचं एक रुपयाचं फसवणूक नाही. तुम्ही टोकन किती टाकलं तुम्हाला?
पाच हजार रुपये.
पाच हजार. याच्या अगोदर आलं तेवढे टोकन टाकलं तुम्ही मला, बरोबर.
हो, टाकलो.
आता यांचं पाच हजार रुपये मित्रांनो मला टोकन होतं, त्यांना असा माल पाहिजे होता, तर माल त्यांना आता ही गाडी त्यांनी आणलेली, गाडीत चारा पण आणलेला आहे त्यांनी, निम्माचा चारा. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, पब्लिक असेल वरचा बच्चे घेण्यासाठी एकदा माल बघा तुम्ही, गाड्या बघा तुम्ही, एक दोन तीन, मागे बोलेरो चार, तिकडे पाच, अजून बाकी बिना गाडींचे आलेले आहेत, गाड्या घेऊन आलेले नाहीत बाकी जण. मा मावाल एकदा बघा तुम्ही, हे बघा दोन तीन चार, इकडे मोटरसायकल आले बघा. हां, पब्लिक बघा मित्रांनो, गिरायकावर चाललेले आहेत बच्चे काढण्यासाठी. हे बघा इकडे दावणी बांधलेले आहेत. तर टोटली लाईव्ह होते मित्रांनो, तुम्हाला शेवटपर्यंत बघायला भेटणार आहे. फक्त विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे सगळे टोकन आले, यांनी टोकन टाकलं, यांनी टोकन आहे, त्यांचं टोकन आहे, त्यांचं टोकन आहे, टोकन आहे, हे सगळे टोकन आले मित्रांनो, आपण बोलवलेले आहेत. एक टोकन आला मागे राहून गेलेला आहे, त्या बोला बाबा सातचा टाइम दिला होता, तरी मित्रांनो गाडी आपण साडेसात वाजता गाडी उतरवतो. आता साडेसात वाजता आहे, साडेसात वाजता आपण गाडी उतरवतोय. सातचा टाइम जरी दिला होता पण आपण त्या कस्टमरसाठी मित्रांनो आपण अर्धा तास दिला त्यांना की तुम्ही या बुवा असं, पण ते उशिरा निघाले. आपण निघताना त्यांना फोन केला की लवकर निघा असं. हो कोटा मित्रांनो, ही आली आपली बकरींची गाडी. हां, आता तुम्हाला गाड्या दाखवतो मी आपल्या मागे आलेले. ही आपली बकरींची गाडी ही आली. जय शिवमल्हार. बाबा दुसऱ्यांदा आपल्यापाशी आलेले आहेत बीड आष्टीचे. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, इकडे पार करा, इकडे घाला, इकडे घाला मध्ये. ही दुसरी, ही तिसरी, त्याच्यानंतर ती तिकडे चौथी. अजून मित्रांनो दोन तीन कस्टमर मागे राहिलेले आहेत. हे बघा, अजून दोन तीन कस्टमर येत आहे मागे राहिलेले आहेत. बाकी अजून आलेले आहेत किरकोळवाले. टोटल सौदे वगैरे तुम्हाला दाखवणारच आहे मी.
कुठले तुम्हीच फोन केला दादा? हां, वाडगे तरंगाव. हा ठीक आहे. मित्रांनो डबल कंपार्टमेंट आहे. पब्लिक बघा, पब्लिक गाड्या बघा, एक दोन तीन, त्याच्यानंतर इकडे बघा चार पाच.
भाऊ नाही होत.
दादाच्या दीडशे बच्चे आहेत. हां मित्रांनो कस्टमरच मधून घेत आहे. हे बघा दावणी बांधण चालू आहे. पटले हां घ्या, पटले तर घ्या. वरती पण कंपार्टमेंटमध्ये बच्चे आहेत. इकडे दावण बांधा बघा. दादा बच्च्याला पाचशे लागेल, लक्ष द्या. हे बघा असं पाचशे लागेल. मित्रांनो कस्टमर बघा राहुरी साईडचे ते पेटेवाले धनगर आहेत बघा, वरती चढून पहिले पाहते ते. हिच्यात बाकी आहेत, बाकी पंधरा बच्चे दुसऱ्या गाडीत आहेत. बाजू मित्रांनो आता हे टोटल यांनी अकरा बच्चे केलेले आहेत. तीन तीन सात तीन एक नऊ दहा अकरा. याच्यात तीन कोटा आहे, काही शिरोही गुजरी अजमेरी. दादाच्या पाटा किती आहे? पाटा
ए भाऊ पाठा मोज रे.
मोजताय दादा.
अबू कुठे?
किती पाटा?
अबू कुठे?
मित्रांनो काही पाटा काही बोकड त्यांना काय मोजता आलं नाही आता, त्यांना जास्त पाठी पाहिजे होत्या. हो दादा पुढे या पाटा घेतल्या मित्रांनो यांनी. कुठलं गाव तुमचं?
आपल्याला आहे ना कोसमिंडीला जायचं पांडुर्लीच्या.
पांढुर्ली,
पांढुर्ली. कुठं आलं हे?
सिन्नर तालुक्यात.
नाशिक पासून पंचवीस किलोमीटर आहे.
सिन्नर तालुक्यात, नाशिकपासून पंचवीस किलोमीटर.
हा तुम्ही नाशिकला आम्हाला
नाशिक पासून पंचवीस किलो.
पंचवीस किलोमीटर.
द्वारकाला सोडलं तरी दोन्ही सांगा.
कसे घेतले, काय भावाने घेतले? जे गाव घेतला तोच सांगा.
हे पाच हजार सहाशे
हा सांगा तुम्ही.
पाच हजार सहाशे.
सहाशे.
मित्रांनो पाच हजार सहाशे प्रमाणे हा सौदा झालेला आहे. हे बघा पाच हजार सहाशे. ते निम्मी पाठी निम्मी बोकड होतील.
आपण ते बोला ना भाऊ, भाडं बी आम्हाला परवडलं पाहिजे ना असं काय. हा तर बोलून चालून घेतलं म्हणजे भाऊ बरं राहतंय. हा
मित्रांनो बघा आता हे तीन झाले मध्ये टोटल हे बच्चे चालले त्यांचे सहा हजार पाचशे प्रमाणे दिलेले आपण बोकड. बाबा दुसरा झाला ते जे दिसता का टोपीवाले दादा ते हे बघा हे चालले दोघे जण. आता हे आले मित्रांनो नांदूर सिन्नर आणि सिन्नर आणि अजून कुठले तरी बॉर्डरवरती दादा, तिथलं गाव आहे त्यांचं, सिन्नरपासून आले ते, संगमनेर आणि सिन्नरच्या बॉर्डरवर त्यांचं गाव आहे. पण ते आत्ता आले मित्रांनो, त्यांना आपण बोलवलं होतं किती वाजता, सात वाजता. ते आले आता जवळपास किती वाजू राहिले तुमच्यावाले, साडेआठ, आठ चाळीस झाले तुमचे, आठ चाळीस आता येता इथं. तर मित्रांनो सगळे लोकांनी माल बांधून घेतला, तुम्ही सगळे पाहिलीच गर्दी वगैरे कसं काय होती, सगळ्यांनी बांधून घेतलेला आहे माल. आता त्यांना माल कुठून करून द्यावा ते डोकं काम करत नाही. ते पण टोकनवाले होते, पण आता उशीर आले तर काय करणार तिथं आपण, पब्लिक ऐकते का? तर सगळे टोकनवाल्यांना आपण माल धरायला लावले. टोकनवाले ड्रायव्हरती चढून गेले गाडीवरती. बाबांनी बघा एकदम छाटून छाटून मस्त माल घेतलेला आहे, सहा हजार सहाशे प्रमाणे. पटवू झाले पंधरा, ठीक आहे. मित्रांनो हे पाच हजार सहाशे प्रमाणे जे दिलेत, टाका गाडीत टाका. हे चालले नाशिकमध्ये. अ इकडे या, तुमचे बच्चे मोजा दादा, तुमचे बच्चे मोजून घ्या. ते ते हे बघा गाडीमध्ये पण दोन टाकले, बघून घ्या. हा हो तीन चार हो पाच सहा, हे बघा पाच हजार सहाशे प्रमाणे. सहा सात आठ नऊ,
तेवढं खाऊन द्या घे बा.
हे दोन दहा अकरा. हां नाही नाही बच्चे हे बघा साडेसहा दिलेले तिकडचे, हे बाबाने साडेसहा दिलेले आहेत आणि तुमचे पाच सहाशे. मित्रांनो आपल्या गाडीतले बुके बच्चे असतात, त्याच्यामुळे बघा आपल्या आता ती गाडी आपण बाजारात घेऊन गेलो, चारा आणलाय बघा. अ भाऊ अ दादा दावांमध्ये चारा ना खाऊ घाला, पाचशे लागली दावणी चारा ना खाऊ घाला, पाचशे लागेल. आता बघा यांना इथं चारा बांधून दिलेला आहे, हे चारा खातील. अजून बांधून घ्या का दिलं दादा, अजून एक ना बांधून घ्या थोडंसं. हे बघा ही आपली बोकड्यांची गाडी, याच्यात गा आपण आता बाजारात चारा आणला, विकतचा चारा मित्रांनो सगळा. हे बघा सगळा विकतचा चारा खाऊ घालतो. आता हा चारा जे कोणी बच्चे लांबचे घेऊन जातील ना त्यांना थोडं थोडं बांधून देऊ, परत त्यांना पुढे सांगू थोडाफार चारा जंगलात कुठं लागला तोडून घ्या, नाही बी तोडला चालतं. तिकडे बघा त्या गाडीत बोरे चारा खाऊ घालतो आपल्या उरलेल्या बच्चांना. हे यांना सांगितलं गाडीत चारा बांधा, तर यांनी पण गाडीत चारा बांधलाय काय तिकून आणलाय बाकी चारा, परत कॅरियर ठेवून घेतला बाकी चारा. आता यांचे बघा हे जवळचे नाशिक प्रत्येकाला टेन्शन नाही. हे बाबाला आमचे बीडमधले, बाकी आहेत इकडे आता राहुरीवाले आणि काय म्हणता सांगलीवाले, ते पण करू. हे इकडे आमचे लोकल भागातले.
मित्रांनो, हे बघा, हे बोकड दिले आता. अं, छोटे बच्चे आहेत, अं, पाच हजार पाचशे प्रमाणे. त्याच्यात हा एक मोठा, हा दुसरा मोठा आहे, तिसरा मोठा आहे, पण सगळे आपण त्यांना जातीचे बच्चे दिलेत. अं, गुजरी अजमेरीमध्ये आपण त्यांना सगळे बच्चे दिलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. दादा, कुठलं गाव? बागलान तालुका, सालनेर. बरं, कसे घेतले बच्चे? जे घेतले ते दाम सांगा. साडेपाच हजार. दादा, क्वालिटी आवडली? हो, चालेल. व्यवहार वगैरे व्यवस्थित वाटला एकदम? काही फसवणूक वगैरे तुमची आली? चालेल, ठीक. मित्रांनो, आठ बोकड आहेत, पैसे मस्त आहेत. चौवेचाळीस हजार रुपये आठ बोकडांचे. हिशोब करून घ्या तुम्ही. साडेपाच प्रमाणे आपण दिलेले आहेत. चौवेचाळीस. हां, ठीक आहे. गाडी आणली आहे? हो, चालतो. कोणती ती बोलेरो आहे का? हे बघा मित्रांनो, ही बोलेरो त्यांच्यावाली. चालेल. हे बघा मित्रांनो, आता टोटल त्रेचाळीस नग आहेत. हे चालले सांगली. महादेव जाधव भाऊ आलेले आहेत. भाऊ, भेटला माल?
हा, भेटला भेटला.
हो. किती टोकन टाकलं होतं?
तीन हजार.
तीन हजार रुपये टोकन टाकलं होतं. किती दिवस झाले टोकन टाकायला?
टोकन आता टाकून झाले की दहा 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 दिवस झाले.
बरोबर. तर ये दादा मी तिथून आहे. या ना इकडे पुढे या ना. ये बघा मित्रांनो, टोटल त्रेचाळीस बच्चांचा लॉट घेतला दादांनी. चौवेचाळीस का? एक बडा आज एक बांधला. चौवेचाळीस बच्चे घेतले मित्रांनो दादांनी. हे बघा, चौवेचाळीस बच्चे, मोठे छोटे सगळे आहेत त्याच्यामध्ये. बघा, सर सगळं. काय महादेव भाऊ, कसे घेतले?
आपण सात हजार घेत.
सात हजार घेतले मित्रांनो. बघा, नाही
ए बाबा, बाबा, तू आणि काय लागला?
नाही. हे बघा मित्रांनो, इथून हे पूर्ण पट्टी आहे.
दोनशे
टोटल त्रेचाळीस न घेत.
भाडं देऊन आले.
बाकी कोटा, शिरोही, गुजरी, अजमेरी सगळ्या घेतलेल्या आहेत. त्रे चौवेचाळीस न घेत, चौवेचाळीस सात हजार प्रमाणे. अ, महादेव भाऊ, गावाचं नाव सांगा ना.
सांगली हरिपूर.
सांगली हरिपूर.
हरिपूर.
किती किलोमीटर आले?
साडेसहाशे.
साडेसहाशे. काय भाडं लागलं?
भाडं आपल्याला पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार लागलं.
हो.
बरं मित्रांनो, साडेसातशे किलोमीटर आलं. कोणती गाडी तुमची?
पिकअप आहे.
ही का? एम एच दहा. हे पिकअप आणले मित्रांनो. चालेल, ठीक आहे.
ए बस बा.
हो, या की इकडे.
हे बघा, चारा बांधून दिला मित्रांनो. लांब चालले ना म्हणून त्यांना वरती पण चारा ठेवून दिलाय, पुढे खाऊ घाला ना. आता चारा बांधून दिलेला आहे. सगळे बच्चे मोकळे आहेत. भाऊ, पुढे थोडं ओपन करून घ्यायचा. हो हो. बच्चे गाडी टाकणं चालू आहे. भाऊ, एवढे काय बरोबर आले? याचं याचं खराब, याचं खराब दुसरं आलं बच्चं.
एक रुपये.
गेले मित्रांनो वरती, टोटल पूर्ण टाकले गेले बच्चे. चौवेचाळीस बच्चे चालले सांगली. वरती पण टाकलेत. हो, तुझी हे का ना. हो, ऊपर से नीचे गिरेंगे तो नहीं ना हो?
हाँ यार, ऊपर की ताल की भी गाड़ी यार.
हे मित्रांनो, दादाने सगळ्या शेवट पकडलं, त्याच्यातनं काढून काढून धरले यांनी. अं, यांना आपण दिले त्रेपन्नशे प्रमाणे. कुठलं गाव तुमचं?
सर्वर सर्वर हा तुला
सरवड. हे आपलं धुळं सरवड, देवबान सरवड. बरोबर. कसे घेतले? कसे घेतले?
हे तरी पण शिकला.
त्रेपन्नशे प्रमाणे. हा? हो मित्रांनो, त्रेपन्नशे प्रमाणे घेतलेले. काय अं, किती पाटी याच्यामध्ये?
हा या का मावशी.
सहा पाटी. हा, टोटल किती? आठ नाही घेत. टोटल आठ आहेत. आठ मध्ये सहा पाटी मित्रांनो, दोन बोकड आहेत. चालेल. तर मित्रांनो, यांचा सौदा झालेला आहे. कसे घेतले? चोपन्नशे प्रमाणे. मित्रांनो, चोपन्नशे प्रमाणे. कि- अं, सगळे बोकड आहेत. कुठलं गाव? वाडकी. कुठं? तालुका चोपडा. सम तुम्ही चमगावचे म्हणजे सोबत आले का मग? चालेल, ठीक आहे. चोपन्नशे प्रमाणे झाल्या. ठीक आहे, चालेल. आठ बोकडे मित्रांनो, नऊ आहेत, नऊ आहेत मित्रांनो. आता यांना घेतले साडेसहा बच्चे, साडेसहा हजार प्रमाणे.
आज जबान तीन गेली ना बापू, इसकी तेरह जबान गिरो वो तो
जबान गई तो गई, ते दिए बघत.
साडेसहा प्रमाणे दिले. टोटल किती बोकड आहे भाऊ? माऊली, बोकड किती टोटल? टोटल किती? बावीस. टोटल बावीस बोकडे. कशी झाला सौदा? साडेसहा. मित्रांनो, साडेसहा झालेला आहे. बावीस बच्चे. कुठलं गाव तुमचं? राहुरी. किती टोकन टाकलं तुम्ही मला? टोकन किती टाकलं होतं? पैसे किती पाठवले ते? पाच हजार. मित्रांनो, पाच टाकले त्यांनी अगोदर.
पाला बांधा ना.
हो, बांधतो बांधतो.
हे ते सकाळी उशीर चरते असे उशीर गडीभर चरून द्यायला लागले.
अहो, मग तुम्ही केव्हा आता सौदा केला असता? आतापर्यंत तुम्ही कुठे भेटले पोहोचले असते? तुम्ही सगळ्यात शेवट सौदा करताय.
बावीस.
मित्रांनो, हे बघा, ही पट्टी शेवटची, हिचा सौदा झालेला आहे. शेवटची म्हटल्यावर तुमच्या लक्षात येईल. सगळा माल बघा आवरला गेला. हे दादांनी तिकडे थोडं बांधलेले आहे, त्यांचा सौदा बाकी आहे.
एकच सौदा पाहिजे.
हा, हे बघा, पूर्ण आवरला गेला. सकाळची पोझिशन होती.
देख रहा मार का खारे चारा दे.
हे बघा, इकडे गाडीत ते शेवट
माझा फोटो काढून घे भाऊ,
नजीक आना जरा, नजीक आएगी,
यांचं पण.
याच्यावर पाय काय गडबड.
नजीक आएगी.
हे बघा. हो शेठ,
माझा फोटो काढून घ्या. हा संगमनेरहून येईल म्हणा.
हे संगमनेर आले, यांनी मला टोकन टाकलं होतं. किती टोकन टाकलं होतं?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. लेट आले ना तुम्ही दादा.
हा.
अं, मित्रांनो, आपण सात वाजता गाडी उतरवतो.
गोट फॉर्म आहे माझा संघ नांदूर शिंगोट्याला.
हा का?
हा, मी आता पुढच्या टायमाला पन्नास एक बकर घेऊन आणि कोणाला बकर लागले तर तिकडं माझ्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणा.
लवकर या फक्त आता पुढच्या टाइम. हो हो तुमचा नंबर देऊन दिल मी त्यांना, महापाशी सेव आहे.
हा.
तर अं, हे बघा आता हे पट्टी. दादा, तुम्ही कुठले? गिरड, अं, तालुका भडगाव जवळचे. तुम्ही कसे घेतले?
पंचेचाळीसशे प्रमाणे. मित्रांनो बघा, हे पंचेचाळीसशे प्रमाणे घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटचे आहे ना सगळा उठतो तुम्ही घेतला. मित्रांनो, जेवढे होते उरलेले फक्त एकदम जे जास्त डल होते ते सोडलेले फक्त. ते मागे बघा, एकदम डल आहेत ते, ते कोणाला दिलेले नाही आहेत. हे बाकी सगळे त्यांनी बांधून घेतले डायरेक्ट पंचेचाळीसशे मध्ये देऊन दिले त्यांना. तुमचं नाव? अण्णा कोळी. चालेल, ठीक आहे. हे दादा राहुरीचे हा ना? किती भाडं लागलं गाडीला?
ते साडेसात हजार.
साडेसात हजार. ठीक आहे. आणि हे संगमनेर आणि सिन्नरच्या बॉर्डरवरचे दादा, नांदूरचे, त्यांचं चालू आहे काय. त्यांना एक बोकड भारी भेटलं वाटतं.